और आज हम रेलवे टिकट नहीं खरीद सकते, आज हम अपने नेता को एक शहर से दूसरे शहर नहीं भेज सकते, हम एडवर्टाइजमेंट नहीं लगा सकते।
पब्लिसिटी के ऊपर पैसा नहीं खर्च कर सके, कैंपेन के ऊपर पैसा नहीं खर्च कर सके, अपने कैंडिडेट्स को पैसे नहीं दे सके, तो फिर चुनाव किस बात का?
हम पैसों के अभाव में बराबरी से चुनाव ना लड़े और ना लड़ पाए, ये सत्ताधारी दल द्वारा एक खतरनाक खेल है।
ये सब दोगलापन है. मैं तेरा दोगलापना उतारता हूं अब.
मंडळी, हा कोणा बँकेचा फोटो नाहीये, तर congress खासदाराच्या कपाटाचा फोटो आहे. 3 दिवसांपासून पैसे मोजायचं काम सुरू आहे, पण नोटांचे बंडल्स काही संपेना. यावेळी कोटींचा पैसा जप्त करण्यात आला होता. आता तुम्ही ही दृश्य बघा. कर्नाटकमध्ये चक्क झाडांवर पैशांची बॅग लपवून ठेवली. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे झाडावरून बॅग काढली आणि ती उघडली असता त्यामध्ये कोट्यावधी रुपये सापडले. मध्य प्रदेशमध्येही अशीच छापेमारी झाली होती. इथे congress नेत्याच्या अनेक अड्ड्यांवर छापेमारी केली असता यामध्ये थेट पाण्याच्या टाकीतून पैशांचे बंडल बाहेर काढण्यात आले. या पैशांना सुकवण्यासाठी अधिकाऱ्यांनी हेअर ड्रायरचाही वापर केला. म्हणजेच काय, तर 70 वर्ष सत्ता चालवणारी congress पैसे नसल्याचं ढोंग करतेय हेच खरं.